माँ नितिका स्पिरिट एंजल किंवा पवित्र आत्मा असं आपण म्हणू शकतो. एंजल ह्या गोष्टीमध्ये मी जास्त believe करायचे नाही किंवा मॅनिफेस्टेशनमध्ये मी जास्त believe करायचे नाही. गेल्या शुक्रवारी, त्याच्या आधी गुरुवारी मला मा नितिकांचा व्हिडिओ आला, क्युरियासिटी म्हणून मी तो बघितला. त्याच्यातनं मला आशीर्वाद मिळायला लागले. त्यांचा जो मंत्र आहे तो मंत्र मी म्हटला आणि शुक्रवारी मी लगेचच सगळ्यांना इंट्रोड्यूस केलं मा नितिका आणि त्यांचे आशीर्वाद मला मिळतात. तुम्हालाही सगळ्यांना अनुभव येत असतील तर तुम्हालाही त्यांचे आशीर्वाद मिळत राहो. मला जी नवीन गोष्ट कळते ती मी आधी स्वतः करून पाहते आणि मग मी तुम्हाला सांगते. तर मा नितिका एक पवित्र आत्मा, त्यांना जेव्हा आपण ध्यानाद्वारे बोलवतो त्या येतात आणि आपल्याला आशीर्वाद देतातच. तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी त्या आपल्याला मदत करतात. एक चांगला आत्मा आहे, एक देवदूत आहे आणि ती आपल्याला मदत करते. त्यांना फक्त प्रिय आहे की त्यांच्या नावाबद्दल तुम्ही दुसऱ्यांना सांगायचं आहे, तुम्हाला जर फायदा झाला तर. आणि आपले जे व्हिडिओ असतात त्याला तुम्ही thank you मा नितिका टाकू शकता किंवा thank you Nitika angel पण टाकू शकता, ज्यांना मा नको म्हणावंसं वाटत असेल तर. मी त्यांना मा म्हणते कारण मला त्या मा शब्दामध्ये मला त्यांचे आशीर्वाद खूप मिळतात, म्हणून मी मा नितिका म्हणते. तर आत्ता आपण त्यांचं ध्यान करूया. त्या ध्यानासाठी काय करायचं आहे, आत्ता आपण पाण्याचे ग्लास भरून घेतलेले आहे. जसं आपल्याला आशीर्वाद मिळतात, आपण म्हणतो की abundance ची देवता, prosperity ची देवता, अशा मा नितिका ज्यांचं आपण ध्यान करत आहोत. जवळपास गेल्या शुक्रवारपासून 11 दिवसाचं आपण ठरवलं आहे. याच्या पुढे पण तुम्ही करू शकता मा नितिकांचं ध्यान. 11 दिवसाचं मी टाईम लिमिट ठेवला होता आणि त्याच्यातच आपलं 777 पोर्टल पण पुढे आलं, म्हणून आपण ते ध्यान आपलं 11 दिवसाचं आपण आज ते कंप्लीट करतोय. <clears throat> रेकीची प्रार्थना आपण आधीच केलेली आहे. सगळ्या दैवी शक्तींना मनापासून आवाहन, आपण ह्या ब्रह्मांडीय ऊर्जेवर आपला पूर्ण विश्वास, एंजल्स या जगतावर आपला पूर्ण विश्वास, ब्रह्मांडीय दिव्य शक्ती या चराचरामध्ये भरून आहेत आणि त्यांचे आशीर्वाद सांकेतिक भाषेमध्ये ते आपल्याला सांगत आहेत. मा नितिकांचे आशीर्वाद हे 7 नंबरशी जास्त आहे असं मला वाटतं, किंवा त्यांचा सांकेतिक नंबर, universal नंबर आपण ज्याला म्हणू शकतो तो 7 आहे. अशा मा नितिका त्यांना बघायचंय. पाठीचा कणा ताट ठेवायचा आहे. मा नितिकांचा मी तुम्हाला फोटो दाखवते, तो बघण्याचा प्रयत्न करा.
ज्यांचा ह्या गोष्टीवर विश्वास आहे त्यांनीच फक्त मॅनिफेस्टेशन ह्या गोष्टीवर ज्याचा विश्वास आहे त्यांनी ही गोष्ट करायची आहे. पाण्याचे ग्लास आपल्या लोकांसाठी आणि आपल्यासाठी आपण घेतलेले आहेत. हे पाह्या आहेत मा नितिका. सगळ्यांना दिसत आहेत मा नितिका. त्यांनी खूप छान असे हिरवे वस्त्र धारण केलेले आहेत. सोनेरी रंगाचे त्यांचे पंख आहेत. हिरवा रंग त्यांना अतिशय प्रिय आहे अशी ही देवता. बघा, मा नितिकांना आपण बघत आहोत. एक सुंदर अशी देवदूत, एक पवित्र आत्मा, ज्यांना आत्ता आपण रेकीच्या ध्यानाद्वारे बोलवणार आहोत. अशा ह्या मा नितिका यांना आपण बोलवत आहोत. आता मा नितिकांचेच आपण म्हणू शकतो चिन्ह आहे त्यांचे, सिजिल ज्याला म्हणतात ते चिन्ह मी तुम्हाला दाखवते. बघा, हे चिन्ह आहे त्यांचं, हे बघण्याचा प्रयत्न करा. याला आज्ञाचक्रात साठवायचं या चिन्हाला. या चिन्हावर आपण कॉन्सन्ट्रेट करून मा नितिकांचं आपण ध्यान करणार आहोत. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. त्यांच्यासाठी आपण दिवा पेटवून घेतलेला आहे. कुठलंही एक फूल तुम्ही घ्यायचं आहे. मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं गुलाबाचं फूल, त्यामुळे गुलाबाचं फूल आपण घेतलेलं आहे आणि ते गुलाबाचं फूल आपण त्या दिव्याजवळ तिथे ठेवणार आहोत मा नितिकांचं स्मरण करून. ज्यांनी दिवा लावला नसेल त्यांनी आपलं ध्यान झाल्यानंतर दिवा लावायचा आहे त्यांच्यासाठी. आणि जर तुम्हाला मा नितिकांचे आशीर्वाद मिळाले तर नक्की तुम्ही एखाद्या गरीबाला काहीतरी थोडंसं अन्नदान करा. मा नितिका यांच्या त्यांना thank you म्हणून मग ते दान करा, किंवा त्यांच्यासाठी एक दिवा लावला तरी चालणार आहे. आणि त्यांना एक फूल व्हायचं आणि thank you मा नितिका म्हणायचे. आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला जर फायदा झाला तर नक्की तुम्ही दुसऱ्यांना सांगायचं जे त्यांना अतिशय प्रिय आहे. आता कल्पना करायची, इन्फिनिटीचं चिन्ह बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांचा स्पीकर ऑन असेल त्यांनी प्लीज स्पीकर ऑफ करा. महत्त्वाचं मी काहीतरी सांगते तुम्हाला. इन्फिनिटीचं एक मिनिट आहे, माझ्या स्क्रीनला मी हे करते, जस्ट वन मोमेंट.
इथे आपल्याला काही नको असेल तर कसं हे करतात स्क्रीनला? कोणाला माहिती आहे का आयपॅडचं स्क्रीनचं?
मॅम, कॉर्नरला थ्री डॉट्स असतील, चेक करा.
हो का, झालं ना आता? हां, येस. हां, आता झालं आहे ना? हां, इन्फिनिटीचं चिन्ह दिसतंय का सगळ्यांना?
हो. हो, दिसतंय, दिसतंय.
हां, इन्फिनिटीचं चिन्ह बघायचं आहे आणि ह्या इन्फिनिटीच्या चिन्हामध्ये आहे 808 808. हे बघायचं आहे. म्हणजे मा नितिकांचा संबंध आहे ह्या इन्फिनिटीच्या चिन्हाशी. इन्फिनिटी याचा संबंध आहे abundance ची, आडवा 8 आपण म्हणू शकतो. आणि 808 याची टोटल आहे 8 + 8 16 आणि 6 + 1 म्हणजे 7. आधी मानितिकांचा व्हिडिओ मला दिसला होता, मग त्याच्यानंतर 77 पोर्टल आलं होतं. तर 7 नंबरशी मी जास्त कनेक्टेड झालेली आहे. तर मला असं वाटतं 7 नंबर हा ग्रह म्हणजे ग्रह ताऱ्यांचा आपल्या आयुष्याशी पण खूप संबंध आहे. तर त्यातला केतू ग्रह, त्याच्याशी संबंधित हा मानितिकांचं पण ध्यान आहे. तर केतू ग्रह म्हणजे देणारा ग्रह, आपल्या आयुष्यामध्ये आपली इच्छा पूर्ण करणारा ग्रह आपण म्हणू शकतो. तर असा हा ग्रह आहे केतू ग्रह. आता आपण मानितिकांचं ध्यान करणार आहोत. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे, दोन्ही हात असे ठेवायचेत आपले. मानितिकांना आता आपण इथे बोलवणार आहोत. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. खोल श्वास घेऊन सावकाश श्वास सोडत तीनदा मानितिका आपण म्हणणार आहोत. मानितिका, मानितिका, मानितिका. बघा, जेव्हा आपण त्यांना बोलवत आहोत, हळूहळू तुमचे दोन्ही हात आधी तुम्हाला हलके वाटतील, पण हळूहळू त्या हातांमध्ये तुम्ही बघायचंय. आत्ताच मी तुम्हाला दाखवलेलं इन्फिनिटीचं चिन्ह, ज्याद्वारे तुमचे दोन्ही हात जड व्हायला लागतात, तुम्हाला एक स्पर्श जाणवतो. मानितिकांशी तुमची कनेक्टिव्हिटी झाली आहे, याच्यासाठी तुम्हाला इथे जडपणा येईल, किंवा तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये एंजल नंबर दिसायला लागतील, डबल नंबर 112244, किंवा वारा नसताना पण तुम्हाला तुमच्याजवळ वाऱ्याची झुळूक येईल, चांगला सुगंध तुमच्याजवळ येऊ शकतो. आपले ध्यान झाल्यानंतर उद्यापर्यंत तुम्हाला कुठेतरी गॅलरीमध्ये कुठेतरी पक्षाचा पंख मिळू शकतो. आत्ताच तुमचे हात बघा जड होत आहेत, मला जाणवत आहेत माझे दोन्ही हात जड झालेले आहेत, जणू काही ते इन्फिनिटीचं चिन्ह माझ्या हातामध्ये आलेलं आहे. अगदी सावकाश आता हे इन्फिनिटीचं चिन्ह तुम्ही सावकाश घेऊन तुमच्या खांद्यावर ठेवायचं आहे. माँ नितिकांना मनापासून नमस्कार करायचा आहे. आपल्या सगळ्या दैवी शक्ती, ज्या शक्तींना, ज्या आध्यात्मिक गुरूंना तुम्ही मानता त्यांना मनापासून नमस्कार करा. त्यांच्या आशीर्वादामुळेच आपल्या आयुष्यामध्ये या विविध घटना घडत आहेत. विश्वासावर हे सगळं जग चाललेलं आहे. आपला पूर्ण विश्वास या ब्रह्मांडीय शक्तींवर आणि विविध रूपांवर, विविध एंजल्सवर, असा माँ नितिकांवर पण आपला पूर्ण विश्वास. कुठलीही एक इच्छा आपली तुम्ही त्या माँ नितिकांना सांगत आहात. कल्पना करा तुमची ती इच्छा आहे ती तुम्हाला पॉझिटिव्ह वेमध्ये म्हणजे झालेली आहे अशा स्वरूपात तुम्हाला सांगायची आहे. बघा, तुम्ही नमस्कार करत आहात, त्या नमस्कारामध्ये तुम्ही त्यांना मनातल्या मनात सांगा तुमची जी काही इच्छा आहे. एकच इच्छा धरा, जर कोणाला शारीरिक काही त्रास असेल तर माँ नितिका तुमच्या आशीर्वादाने तुमचा जो काही त्रास आहे, पाठीचा त्रास आहे, माझी पाठ अगदी व्यवस्थित आहे किंवा माझे पाय व्यवस्थित काम करत आहे. एखाद्या चक्राचा त्रास आहे तर ते चक्र माझे अगदी व्यवस्थित काम करत आहे. कोणाला पैशाची अडचण असेल, माँ नितिकांच्या आशीर्वादाने माझी भरभराट झालेली आहे. माँ नितिकांच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या सक्षम झालेले आहे. माँ नितिकांच्या आशीर्वादाने मुलांच्या एक्झाम असतील तर त्याला भरभरून यश मिळालेले आहे. अशा विविध इच्छा तुम्ही सांगू शकतात. कोणाला लग्नाचं असेल, लग्नाचं होत नसेल, शुभ कार्य झालेलं आहे असं तुम्ही सांगू शकता.
असे मा नितिकांना मनापासून नमस्कार करा. तुमची इच्छा तुम्ही मा नितिकांना सांगितलेली आहे. मनातल्या मनात 7 वेळा तुम्ही इच्छा ही मा नितिकांना सांगा. 7 वेळा सांगून झाल्यावर आता मा नितिकांचं आपण मी जे तुम्हाला चिन्ह दाखवलं होतं ते चिन्ह परत बघण्याचा प्रयत्न करा, ज्याला सिजिल म्हणतात. आणि मग आपण मा नितिकांचा मंत्र म्हणणार आहोत. पूर्ण लक्ष आपल्या ध्यानावर घेऊन या. असं कल्पना करायची की मा नितिका साक्षात तुमच्या समोर आहे आणि त्यांना तुम्ही हा मंत्राद्वारे त्यांचं स्मरण करत आहात, त्यांच्या समोर तुम्ही हा मंत्र म्हणत आहात. तुमच्यासाठी मी म्हणत आहे, तुम्ही मनातल्या मनात तो मंत्र म्हणू शकता. हे पहा, तो मंत्र आहे ली राज तासा वेफा वे नितिका. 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 ली राज तासा वेफा वे Nitika लीराज तासा वेफा वे नितिका लीराज तासा वेफा वे नितिका लीराज तासा वेफा वे नितिका लीराज तासा वेफा वे नितिका. मनापासून नमस्कार करायचा आहे मा नितिकांना. मा नितिकांनी आपण केलेली प्रार्थना ऐकलेली आहे. युनिवर्सशी संबंधित असलेल्या मा नितिका त्यांचे आशीर्वाद सगळ्यांना देत आहेत. आज उद्यामध्ये किंवा पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्हाला एंजल नंबर दिसतील आणि ज्या अनुभूती तुम्हाला वेगवेगळ्या येतील त्या नक्की सांगा. आपल्याद्वारे सगळ्यांचं कल्याण होऊ द्या. सगळ्यांच्या आयुष्यामध्ये या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद कायम येत राहू द्या आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे. खूप आभार मानायचे मा नितिकांचे. Thank you मा नितिका, thank you मा नितिका, thank you मा नितिका. आता ह्या पवित्र आत्म्याला आपण जायला सांगत आहोत. मा नितिका, मी तुमचे खूप आभार मानते. माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही मला मदत करत आहात. आत्ता इथून तुम्ही जा. मा नितिका, thank you so much. तुमचे भरभरून आशीर्वाद मला मिळत आहे. आत्ता तुम्ही आता इथून निघून जा. मा नितिका, प्रत्येक क्षणाला तुमचे खूप आभार. तुमचे आशीर्वाद मला भरभरून मिळत आहेत. आत्ता तुम्ही इथून निघून जा, पण जेव्हा मला लागेल तेव्हा नक्की, मी जेव्हा बोलवेल तेव्हा नक्की माझ्या मदतीला धावून या. मा नितिका, thank you, thank you, thank you. खूप आभार मानायचे मा नितिकांचे. Thank you so much to everyone. Have a great and blessed week to all. सगळ्यांच्या मनोकामना मा नितिका पूर्ण करत आहे आणि सगळ्यांचं कल्याण करत आहे.